sankrantispecial भजन सगळ्या महिलांसाठी. निंबोणीच्या झाडामागे सेल्फी घेतला गं बाई, निंबोणीच्या झाडामागे सेल्फी घेतला गं बाई. आज माझ्या फोटोला या लाईक्स का गं येत नाही? निंबोणीच्या झाडामागे सेल्फी घेतला गं बाई. जीभ दाबली ओठात मान मुरडून पाही, जीभ दाबली ओठात मान मुरडून पाही. एकाच या फोटोमध्ये लपल्यात जाईजुई, एकाच या फोटोमध्ये लपल्यात जाईजुई. नीट पाकळ्या डोळ्यांच्या ॲपने केल्या गं बाई, निंबोणीच्या झाडामागे सेल्फी घेतला गं बाई. मेकअपचा व्याप सारा ॲप सांभाळतो बाई, मेकअपचा व्याप सारा ॲप सांभाळतो बाई. चेहऱ्याला निरागस भाव मात्र देत नाही, चेहऱ्याला निरागस भाव मात्र देत नाही. मेहनत माझी कुणी लक्षात का घेत नाही? निंबोणीच्या झाडामागे सेल्फी घेतला गं बाई. वेळ चुकली का माझी फोटो पोस्ट करण्याची? वेळ चुकली का माझी फोटो पोस्ट करण्याची? किंवा माझे फॉलोअर्स कंटाळले का एकाएकी? किंवा माझे फॉलोअर्स कंटाळले का एकाएकी? फेसबुक अल्गोरिदम कोळून प्यायले मीही, फेसबुक अल्गोरिदम कोळून प्यायले मीही. पाहतेच आता कसे लाईक्स कमेंट्स येत नाही. निंबोणीच्या झाडामागे सेल्फी घेतला गं बाई, निंबोणीच्या झाडामागे सेल्फी घेतला गं बाई. आज माझ्या फोटोला या लाईक्स का गं येत नाही? निंबोणीच्या झाडामागे.